देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडलीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. अधर्माची अवधी तोडी, दोषांची लिहिली फाडी, सज्जनांकरवी गुढी सुखाची उभवी. आपण काय निमित्ताने एकत्रित आलो ते सर्वांना ज्ञात आहे. काल परवा गुढीपाडव्याचा सण झालेला आहे आणि या प्रसंगानुरूप आणि आपल्या या वैष्णव मेळाव्याचं निमित्त हे आहे की स्वामींचा प्रकट दिन, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. भगवंताचं येण्याचं प्रयोजन अधर्माची अवधी तोडी, दोषांची लिहिली फाडी, सज्जनांकरवी गुढी सुखाची उभवी. आता अण्णांचं प्रवचन चालू असताना मला मग दत्तजयंतीचं ज्यावेळेस मी कीर्तन करत होतो त्यावेळेस मला एक प्रसंग आठवला होता की प्रभू श्री दत्तात्रयांचा, की ज्यावेळेस आपण एकनाथ आपलं नवनाथ भक्तिसारामध्ये रेवणनाथाचं चरित्र ऐकतो. रेवणनाथ ज्यावेळेस गाया हाकत होते, दादा दादा म्हणत होते, गाया हाकत होते आणि समोरून भगवान दत्तात्रय महाप्रभू हे आपल्या महिमेमध्ये येत होते. त्यांना काय कुणाचं घेणं देणं नव्हतं. तसं त्यांच्या महिमेमध्ये ते असतात आणि त्यांचं प्रवचन चालू असतं आणि ते म्हणले की वयच नाही मला. तसंच यांना जन्मच नाही, यांना जन्मन नाही, अजत्व आहे, पण हे जन्माला येतात. म्हणजे जन्माला येतात पण त्याचं प्रयोजन काय आहे? जे आता अण्णांनी जी ओवी घेतली, अविद्येची अनिता, तो जो काही ती जी काय ओवी आहे त्या ओवीचा अर्थ या पहिल्या पदामध्ये आहे की अधर्म. मग अधर्म कशाला म्हटलं? अधर्माची अवधी तोडी, दोषांची लिहिली फाडी आणि सज्जना करवी उडी सुखाची उभवी. अधर्म कशाला म्हटलं तर 18व्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने सांगितलं की ही जी तामसी वृत्ती आहे, ह्या तामसी वृत्तीबद्दल ज्यावेळेस भगवान श्रीकृष्ण परमात्मा हे विवेचन करतात त्यावेळेस सांगतात, बुद्धीसा पार्थ तामसी. कोणती बुद्धी तामसी आहे? की जी बुद्धी धर्माला अधर्म समजते, जी बुद्धी धर्माला अधर्म समजते ती बुद्धी तामसी. मग ह्याचा अन्वय जर आपण असा लावला की धर्माला अधर्म समजणारी बुद्धी तामसी, म्हणजे तामसी बुद्धीवाले काय आहेत? अधर्मी आहेत. मग आता हा जो अधर्म आहे, हा अधर्म जर समजून घ्यायचा असेल तर आपल्याला आपला स्वधर्म माहीत असणं गरजेचं आहे. आता माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराजांनी त्याच्याही पेक्षा सोपं सांगितलं की स्वधर्मापेक्षा निजधर्म सांगितलाय. निजधर्म कोणता सांगितला? निजधर्म सांगितला रोकडा, नाम उच्चारू गडगडा. जे नाम उच्चारण आहे तो काय आपला निजधर्म आहे. म्हणजे नामाच्या ठिकाणी जागरूक असणं म्हणजे हा आपला काय आहे? धर्म आहे. आणि हा धर्म ज्यावेळेस लोपतो त्यावेळेस हा धर्म जागृत करण्यासाठी काय असतो? तो साधूंचा अवतार असतो. म्हणून अधर्माची अवधी तोडी. पुढं काय सांगितलं तर दोषांची लिहिली फाडी. मग दोष कोणते आहेत? पहा, कुणाला प्रमाण आठवत असेल तर सांगा. आपल्या रोज आपण हरिपाठामध्ये म्हणतो, नाहीतर आपल्या सर्वांच्या पाठाचा अभंग आहे, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, जो वदे अच्युत तयाच्या चिंतने तरतील दोषी आणि जळतील पाप राशी पातकांच्या. ज्या ज्या चिंतनाने दोष जळून जातात आणि पापाच्या राशीच्या राशी काय होतात? जळतील राशी पातकांच्या. किंवा दोषाच्या संबंधाने माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पायी उद्धरते. रामकृष्ण नाम सर्व दोषा हरण, जड जीवा तारण हरी. एक ड्रायव्हर सांगितला ना, तो ड्रायव्हर आहे जो तारून नेणार आहे, जड जीवाला तारून नेणारा. मग हे काम कुणाचं आहे? हे सज्जनाचं काम आहे. सज्जनाकडून हे परमात्मा काय करतात, ही सुखाची गुढी हे काय करतात, उभारतात. मग आता हे जे दोष आहेत, हे दोष जर घालवायचे असतील तर आता आपण जे सांगितलं की पवित्र सोवळी तीची एक भूमंडळी. आता ह्या सर्व आपण सांगितलं की रामकृष्ण नामे सर्व दोष हरण जड जीवा तारण हरी एक, हरिनाम सार जीवा या नामाची आणि उपमा त्या दैवाची कोण वाणी. मग ह्यासाठी काय केलं पाहिजे तर आपल्या जिभेवर सतत काय आलं पाहिजे, नामचिंतन आलं पाहिजे. पण आता हे जिभेवर नामचिंतन येऊन ह्याचा उपयोग काय, तर ह्याचा परिणाम सांगितलेला आहे. संत तुकाराम महाराजांनी एका अभंगामध्ये परिणाम सांगितला, जर जिभेवर सतत जर नामचिंतन आलं तर पूज्य बापूजींनी एक कीर्तन केलं होतं. पहिल्या दिवशी कीर्तन होतं आमच्या गावामध्ये आणि अभंग होता, काय सुख आहे वाऊगे बोलता, ध्याता पंढरीनाथा कष्ट नाही. त्याच्यामध्ये एक प्रमाण असं आहे की रामकृष्ण नामी रसना रंगली आणि आनंदाची उकळी नाम तुझे. म्हणजे जर जिभेवर भगवंताचं नाम आलं किंवा जिभेवर जर आपल्याला परंपरेने दिलेलं जर नाम आलं तर त्याचा परिणाम काय होतो, तर उकळी फुटते. कशाची? अमृताची. अमृताची उकळी. त्या उकळ्या फुटत होत्या अण्णांना, त्या उकळ्या फुटत होत्या म्हणून अण्णाला ते अनावर होत होतं आणि ते त्यांची देहबोली म्हणजे ते बोलतच नव्हते, ते बोलतच नव्हते. जसं की ज्ञानेश्वरीमध्ये आता विषय श्रवणाचा विषय, कानाचा विषय, पण ते काय आहे तर सर्व अंग श्रवण करते. तसं त्यांचं पूर्ण शरीरच काय करत होतं, ते ज्ञानेश्वरी चालत होतं, बोलत होतं. म्हणजे ही अवस्था कधी प्राप्त होते? ही अवस्था परंपरेने ज्यावेळेस नाम येतं, कधी ओठावर येतं, त्यावेळेस ही अवस्था प्राप्त होते. आणि ह्याने काय होतं, ते ह्याने सुखाची गुढी उभवली जाते. पण ही जी काय सुखाची गुढी उभवली जाते, मग ही कुणाकडून उभवली जाते, तर ही सज्जनाकडून, म्हणजे सद्गुरुनाथांकडून ही उभवली जाते. म्हणून माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की अधर्माची अवधी तोडी, दोषांची लिहिली पाडी आणि सज्जनांकरवी गुढी सुखाची उभवी. आता सज्जनांकडून ही गुढी उभवली जाते सुखाची, मग सुखाची गुढी उभवली जाते सज्जनांकडून. आणि आणखी मग ह्याचा काय परिणाम होतो, आपल्याला ह्याचा काय फायदा होतो? कारण आपण फायद्याचं बघतो ना. कारण आपण जे आता सुख पाहतो ते सुख नाहीच. जे आता आपण सुख पाहतो त्या सुखाला काय आहे, त्या सुखाला सीमा आहे. पण ही जे सुख आहे, हे सुख कसं आहे, हे सुख अपरिमित आहे, ह्या सुखाला सीमा नाही. म्हणून तर गवळण काय म्हणते, ते नाही ह्या सुखाशी जोडा, ह्या सुखाला जोडा नाही. म्हणून हा तर याची तुलना करता येत नाही, असं हे सुख आहे. आणि हे सुख आपल्याला कुठं प्राप्त होतं, तर हे सज्जनांकडून सुख प्राप्त होतं. हे सुख प्राप्त कुठं होतं, तर हे सुख फक्त इथंच प्राप्त होतं. आणि हे सुख न प्राप्त होण्याचं कारण काय आहे, तर आपण काय केलेलं आहे, धर्माला अधर्म मानलेलं आहे, धर्माला अधर्म मानले. ते म्हणतात कसं, तर माऊली महावै आपलं महाराजांचं एक उदाहरण आहे, दोन्ही दिसती सारखी, वर्म जाणे तो पारखी. आपल्याला त्याचं वर्म माहीत नाही, मग आपण काय करतो, जे दिसतंय ना त्याला वाटतं, आपल्याला वाटतं असंच आहे, आणि जे खरं असतं ना ते खरं लवकर कळत नसतं, आणि ते समजून घेण्याची जाऊ दे आता त्याच्याबद्दल काय बोलायचंय नाही. फक्त काय आहे की दोन्ही दिसती सारखी, वर्म जाणे तो पारखी. आणि ज्याचं अंतःकरण शुद्ध आहे त्याला मात्र हे सगळं कळत असतं. ज्याचं अंतःकरण शुद्ध आहे त्याला सगळं कळतं. आत्ता परवा परवा विषय झाला की आमच्या एक ताई म्हणल्या की सगळ्यांना छत्र दिलं बाप्पूंनी. आता छत्र दिलं म्हणजे संतांचं ते कामच असतं. एक ओवी पा, मेघ उदार परी ओसरे. पुढं काय आहे? मेघ उदार परी ओसरे. तशा पाहता ती ओवी मला आठवना. पंचानन सांगितलं, सपाखरे पंचानन सांगितलंय. सपाखरे पंचानन सांगितलं म्हणजे काय? पंचानन म्हणजे काय? पंचानन म्हणजे वाघ सांगितला, वाघ म्हणजे सिंह सांगितला. पंचानन म्हणजे सिंह. सिंहाची उपमा दिली, श्रीगुरूंना सिंहाची उपमा दिली, पण सपाखरे सिंह सांगितलं की त्याला फक्त सिंह तर आहेच, तो राजा तर आहे, पण सिंह असून तो कठोर नाही, तर ते कसा आहे, पाखराखाली घेणार आहे. तसं तुम्ही जे म्हणलात ना, जे काही ताई ज्या म्हणल्या होत्या ना, सगळ्यांना छत्राखाली घेतलं, सगळे साधू काय करतात, हे तेवढे कठोर असतात तेवढेच काय करतात, आपल्या मायेच्या ह्या पंखाखाली सगळ्यांना घेत असतात. आणि हे फक्त पंखाखाली घेऊन काय करतात, तर त्यांना फक्त सुख आणि सुखच देतात, सुख सोडून दुसरं काही देत नाही. आणि हे सुख कसं असतं, तर शाश्वत सुख असतं. आता इथं आल्यानंतर किती आनंद होतो. सकाळी आम्ही 10ला निघलो होतो, 10ला निघलो होतो, सारखी ओढ लागली होती. इथपर्यंत येऊस तर आम्ही तर जेवणाचं विसरलो, तर सगळंच विसरलो. मध्ये थांबलो होतो एक ठिकाणी एका ताईच्या तिथं, ते म्हणल्या सरबत, मला काहीच घ्यायचं नाही, आम्हाला जायचंय पुढं. पण तिथं आमचा अर्धा तास गेला, फक्त पाणी पिलो, थांबत थांबत आलो, उशीर झाला. पण इथं आल्यानंतर सगळंच विसरून गेलो. इथं आल्यानंतर हे प्रवचन ऐकले ना, अण्णांचं प्रवचन ऐकलं तर काय एक वेगळाच आनंद आला. आणि खरंच म्हणजे हे सगळं काय आहे, हे वातावरण जी निर्मिती आहे, हे वातावरण निर्मिती म्हणजे काय, इथंच फक्त सुख मिळतंय. आणि हे सुख कुठं दुसरीकडे मिळणार नाही, फक्त साधूच्या संगतीमध्ये सुख मिळतं.
आणि हे सुख जर आपल्याला प्राप्त करून घ्यायचं असेल तर आपल्याला ह्या संत संगतीमध्ये यावं लागेल. आणि ह्या संत संगतीमध्ये फक्त येऊन उपयोग नाही, तर संतांनी जे काय आपल्याला शिकवलंय, संतांनी जे काय आपल्याला जे काय अनुभवजन्य ज्ञान जे दिलंय त्या ज्ञानाचा अनुभव सुद्धा आपल्याला या ठिकाणीच घेता आला पाहिजे. यासाठीच माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की मी सज्जना करवी ही गुढी उभवतो, ही सुखाची गुढी सज्जना करवी उभारतो. आता हे कुणासाठी करतो मी, तर त्यावेळी आपुल्याचे काय वारे मी साकार होऊन अवतरे, मग अज्ञानाचे अंधारे गिळून घाली. आपल्याच या भक्तांसाठी मी काय करतो, हा अवतार घेतो. तर तात्यांनी एक फार सुंदर सांगितलं होतं की काल्याच्या कीर्तनामध्ये की सगळेच महाराज लोक सांगतात की दुष्टांचा संहार करण्यासाठी देवाचा अवतार आहे. दुष्टांचा संहार करण्याकरता नाहीच देवाचा अवतार. देवाचा अवतार कुणाकरता आहे? भक्तांसाठीच देवाचा अवतार आहे. भक्तांसाठी देवाचा अवतार म्हणजे एक तर असा एक तर अशी पहा कैसी देवदार गदा, तरी ह्या दुष्टाला सुद्धा काय करते ती मोक्ष पदाला नेऊन सोडते. नाही दुष्टाला सुद्धा शत्रूला सुद्धा मोक्ष पदाला नेते. ही देवदार गदा आहे. म्हणजे ह्या भगवंताच्या आयुधामध्ये सुद्धा इतकी ताकद आहे की ज्या शत्रूला सुद्धा ते काय करते, मोक्ष पदाला नेते. मग शत्रूचं तर जाऊन द्या, फक्त भक्तासाठी अवतार घेत असताना जसं आपण मोठ्या देवाला जाताना बारके देव करतो, छोटे छोटे देव सुद्धा आपण करतो, तसं भगवंत हा भक्तांसाठी अवतार घेतो. आणि भगवंत भक्तासाठी अवतार घेत असताना दुष्टांचा सुद्धा काय करतो, त्यांना सुद्धा मोक्ष पदाला नेतो. म्हणून मी काय करतो तर साकार होतो आणि सगळं हे जे अज्ञान आहे हे अज्ञान काय करतो, घालून टाकतो. आणि तिथं काय करतो, ज्ञान रूपी बोध जो आहे तो बोध ठसावण्याचं काम करतो. आणि त्यासाठीच मी काय करतो, अवतार घेतो. आणि मग नंतर काय करतो तर दैत्यांची कुळी नाशी. आता इथपर्यंत आलो होतो आपण, दैत्यांची कुळी नाशी, साधूंचा मानू दिवशी, आणि धर्माशी नीतीशी शेष भरी. आता परत धर्म आला. धर्म म्हणजे आता खरा धर्म. आता नीती आणि धर्म सांगितला की जो धर्म खरा आहे, भगवंताचं नाम उच्चारण आणि मी देवाचा आहे. आपला खरा धर्म कोणता आहे? आपल्याला जे देवाचे विस्मरण झालंय तो आपला अधर्म, आणि मी आणि देव वेगळा नाही आणि मी देवाचा आहे, हे जी सतत असणारं जे स्मरण आहे त्याला म्हणायचं आपला खरा धर्म. आणि ज्या धर्माची आणि नीतीची सेज भरण्याचं काम करतो, हे कोण करतं काम? हे सद्गुरुनाथ करतात. आणि मग त्यावेळेस काय होतं, तर मग त्यावेळेस फक्त आनंद आणि आनंदच आहे. मग त्यावेळेस दुःख हे नावालाही शिल्लक राहत नाही.
मग तो आनंद कसा आहे, तर त्याला मग माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराजांनी उपमा दिलेली. कशाची? दिवाळीची उपमा दिली. आपली दिवाळी कशी आहे? आपली दिवाळी कशी आहे? आत्ता दिवाळी की परत एक वर्षाने दिवाळी. दिवाळी जवळ आली की मग आपल्याला सुचतं काय, आता पोरांना कपडे घ्यावा लागते, आपल्याला कपडे घ्यावा लागते, साड्या घ्यावा लागतात, फटाके घ्यावा लागते. आणि मग आपली ही दिवाळी फराळ करायचं म्हणल्यानंतर मग सगळं घ्यावं लागेल. मग ही आपली 2-3 महिन्याची आपली काय असते, रेलचेल असते. आणि तेवढाच आपला आनंद असतो 3 ते 4 महिने टिकणारा. पण हा आनंद ह्याला अंतर नाही, ह्याला अंतर नाही. म्हणून माऊली महाविष्णू ज्ञानेश्वर महाराज सांगतात की ते योगी आहे दिवाळी निरंतर. ही कशी आहे? निरंतर. मी अविवेकाची काजळी फेडूनी विवेक दीप उजळी, तै योगिया पाहे दिवाळी निरंतर. ही अविवेकाची जी काजळी आहे, अविवेकाची म्हणजे अज्ञानाची जी काजळी आहे ती फेडली जाते. जी धर्माला जी काही अधर्माची जी काजळी आली ती फेडली जाते. असा धर्म धर्म म्हणत होता. आणि ह्याला त्याला भेटला साधू. कोणता? वाल्या कोळी महाहत्यारी, नामे तारीला निर्धारी, घेता नाम विठोबाचे, पर्वत जळती पापाचे. असाच होता, असाच होता. वाल्या नावाचा हा कोळी असाच होता. तो काय म्हणायचा, त्याला पण असंच काय झालं, हेच तामसी वृत्तीने इतका ग्रासलेला होता की तो अधर्मालाच धर्म म्हणत होता. ते म्हणतो मी काय करतोय चुकीचं म्हणायचं, मी करतोय कोणासाठी करतोय, माझ्या घरच्यांसाठी करतोय, काय चुकीचं करतोय. मग ह्याला काय केलं, गुरु घाले ज्ञानांजन. मग त्याला भेटले गुरु. कोण भेटले? नारद महर्षी भेटले. नारद महर्षी भेटले, म्हणले काय रे तू काय म्हणतो, तुला कळतं का धर्म काय अधर्म काय कळतं का? तो म्हणतो तुम्हाला काय कळतंय म्हणतो, हा तुम्हाला आहेत का लेकरा बाळा म्हणतो, हा आता हे मी बोलत नाही बरं का, माझ्याकडून कोणतरी बोलून घेतोय, आपली ती लायकी नाही, कारण इथं सगळे काय आहेत, हे सगळे ब्रह्मवृंद आहेत. हा पण इथं बसल्यानंतर काय आहे, हा येडा बोलतो <laughs> आणि दगड सुद्धा बोलतो. हा मग ते म्हणले मग का नाही, ते म्हणते मग मला नाही काही, पण तुला येतं, ये त्यांना विचारू कुणासाठी चाललंय ते. हे करतो ना तू, ह्याच्यातून पाप होतंय. ते म्हणतो पाप नाही कळत मला. तुला पाप कळत नाही, तुला कळत म्हणले पाप म्हणजे काय, तुला त्रास होतो ना त्यावेळेस पाप वाढल्यामुळे होतो. म्हणतो असं आहे का? म्हणतो मग आता ह्याला काय करावं लागेल, बघ बरं तुझ्या पापात हे भागीदार आहेत का विचारून ये. सगळे म्हणले नाही नाही भागीदार नाही. मग त्याला कळून चुकलं, ही जी चाललंय ना, मी ज्याला धर्म म्हणतोय तो अधर्म आहे.
मी ज्याला धर्म म्हणतोय तो अधर्म आहे, कारण त्याची बुद्धी कशी झालेली होती, ती तामसी झालेली होती. आणि तामसी वृत्तीने ज्यावेळेस बुद्धीला आच्छादन येतं त्यावेळेस काय होतं, हा मनुष्य किंवा हा जो जीव आहे तो धर्माला काय म्हणतो, अधर्म म्हणतो. आणि मग ही जी काय धर्माला अधर्म ह्याची जी अवधी होती ना, ही अवधी तोडण्याचं काम कोणी केलं, मग ह्या नारद महर्षीने केलं. मग नारद महर्षीने त्या ठिकाणी त्याला बोध दिला आणि मग इतक्या योग्यतेचे झाले ते की त्यांनी रामाच्या अगोदर रामायण लिहिलं. आणि ह्याचं काय आहे, ह्याला काय आहे, ह्याचं कारण तरी काय, घेता नाम विठोबाचे, हेच सांगितलं ना, पर्वत जळती पापाचे, नामे तारिले अपार, महापापी दुराचार, वाल्या कोळी महा हत्यारी, नामे तारीला निर्धारी, ऐसा नामाचा महिमा, वेद शिनला झालीच मी. इतका नामाचा महिमा आहे. म्हणून माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराज सांगतायत की एवढं सगळं जर एका नामाने होतं आणि नाम देणारे हे जे काही साधू आहेत या साधूच्या संगतीमध्येच हे शक्य होतं. आता हे जे काही नाम आहे ना, ही नामाचं त्या दिवशी सरांनी सांगितलं, सरांनी फार सुंदर सांगितलं की काही ठिकाणं असतात, कारण सुचोदेश प्रतिष्ठाप ह्या श्लोकामध्ये सांगितलंय की कुठेही नाम आता सांगितलेलं आहे, पण जिथं आपलं मन रमतं तिथं आपण बसून काय केलं पाहिजे, नामचिंतन केलं पाहिजे. जसं आपल्या मोबाईलला रेंज असते, जिथं रेंज आहे तिथं जाऊन आपण बोलतो, जिथं आपलं मन रमतंय ना तिथं बसायचं आणि तिथं नामचिंतन करायचं. असे चार ठिकाणं सरांनी त्या दिवशी सांगितले होते की जिथं साधूंनी नामस्मरण केलं त्या ठिकाणी नामस्मरण करावं, जिथं साधूंच्या आवडत्या शिष्यांनी नामस्मरण केलं तिथं नामस्मरण करावं, नंतर गुड आणि शिवालयाच्या ठिकाणी निवांत स्थानी नामस्मरण करावं. नाहीच पुढं जमलं तर आपलं मन जिथं रमतं तिथं बसून आपण काय केलं, नामस्मरण करावं. पण नामस्मरण करावं आणि फक्त एकट्याने करू नये, तर साधूचं स्मरण करून नामस्मरण करावं. म्हणून सज्जना करवी गुढी सुखाची उभवी. आणि ह्यानी काय होतं, तर ह्यानी हा अधर्म काय होतो आपला नाहीसा होण्याचं काम होतं. आता आपल्यामध्ये काय आहे, पाप काय कमी नाही, पाप भरपूर आहे. आता तुम्ही म्हणता ना असं कसं बोलता, तुकाराम महाराज म्हणतात, महाराजांची भाषा आहे, महाराज काय म्हणतात, काय पुण्यराशी गेल्या भेदुनी आकाशी, तुम्ही झाले ती कृपाळ, तुम्ही कृपाळू झाले म्हणून मला आता असं दिसायला लागले की पाप पुण्याचे पर्वतची पर्वत आता काय होत आहेत की मला दिसायला लागतात की फक्त तुम्ही कृपाळू, तुम्ही कृपाळू येतं आणि तुमच्या कृपाळूपणामुळं माझ्यामध्ये काय झाले, पुण्याचा उदय झाला, माझ्यामध्ये पुण्याचा उदय झाला. मग ज्या अर्थी महाराज असं म्हणतात की मला आता पुण्याच्या राशीच्या राशी दिसायला लागल्यात, त्या अर्थी महाराजांच्या ठिकाणी पाप असलंच पाहिजे, पाप हे असलंच पाहिजे. पण ऐका, पण ते पाप जे आहे ते पाप नाहीसं करण्याचं काम कुणाच्या संगतीत झाले तर तुम्ही झाले ती कृपाळू, तुम्ही कृपाळू झाले पाहिजेत. मग संत कृपाळू झाले पाहिजेत. मग आता संत कृपाळूच असतात, ते कृपाळू होत नाहीत, ते कृपाळूच असतात. फक्त आपण त्या लायकीचं बनलं पाहिजे. आपण त्या लायकीचं बनत नाहीत म्हणजे काय, आपण त्या बाबतीत थोडेसे नालायक येत. मग आपण नालायक येत म्हणजे काय, आपल्याला धर्म अधर्म कळत नाही, विधी निषेध कळत नाही. आणि आत्ता जी सांगितलं, आता मला वाटतं अण्णांनीच बोलता बोलता सांगितलं, आपण काय करतो, खऱ्याला खोटं खोट्याला खरं मानतो. आणि हे जे स्वप्न आहे ना, हे स्वप्न जे ते म्हणले आपल्याला स्वप्न पडले, पण आपल्याला चांगलं स्वप्न पडलंय आणि या लोकांना कसं पडलंय, अविद्येचं स्वप्न. मग हे सगळं स्वप्नातलाच व्यवहार आहे. पण आपल्याला कळायला पाहिजे नेमकं काय, कसं आपण वागलं पाहिजे, आपण कोणत्या रस्त्यानं गेलं पाहिजे आणि आडमार्ग कोणता आहे आणि राजमार्ग कोणता आहे. आणि जर हे आपल्याला कळालं तर मग काय होणार आहे, मग आपल्याला साधूची संगती लाभणार आहे. कारण साधूची संगती काय सहजासहजी लाभत नाही. कारण दुर्लभ सांगितल्या तीन गोष्टी, दुर्लभम त्रयमे वेदत, कोणकोणते सांगितलंय, देवाचा अनुग्रह सांगितलाय, साधूची संगती सांगितली आणि नरदेह सांगितलाय. तीन गोष्टी दुर्लभ सांगितल्या. एक तर आपल्याला नरदेह प्राप्त झालाय, त्यानंतर आपल्याला आता देवाची कृपा जर प्राप्त झाली तर आपल्याला साधूची संगती मिळणार आहे. आणि साधूची संगती कधी मिळणार आहे, साधूची संगती जर प्राप्त झाली तर देवाची कृपा. कारण ह्या दोन्ही गोष्टी कशा आहेत, एकमेकावर अवलंबून आहेत. आणि ह्या दोन्ही गोष्टी एकमेकावर कशा अवलंबून आहेत, तर त्यासाठी अगोदर आपल्या मनाची आपल्यावर कृपा होणं गरजेचं आहे. कारण मनाची जर कृपा झाली नाही तर मात्र ह्या गोष्टी ह्या साध्य होणार नाहीत. म्हणून हे जे काही सगळं जर साध्य करायचं असेल आणि आपल्याला जर फक्त शाश्वत सुख जर मिळवायचं असेल तर आपल्याला साधूच्या संगतीमध्ये यावं लागणार. आणि त्यासाठीच आपल्याला वारंवार या कार्यक्रमाचं प्रयोजन आणि आयोजन असतं की या ठिकाणी यावं. निदान आपण वर्षभर जरी आपल्याला थोडाफार विसर पडला असेल तर इथं आल्यानंतर आपण वर्षभरासाठीची ऊर्जा घेऊन जाऊ शकू. म्हणून की अधर्माची अवधी तोडी, दोषांची लिहिली फाडी आणि सज्जना करवी गुढी सुखाची उभवी. ही सुखाची गुढी याच ठिकाणी उभारली जाते. झालेली सेवा सद्गुरुनाथांच्या चरणी, मा सर्व श्रोतेजनांच्या पूज्य श्रोतेजनांच्या चरणी समर्पित करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. स्वामी समर्थ महाराज, सद्गुरुनाथ महाराज.
समर्थ महाराज की, नाथ महाराज की जय.
धन्यवाद. गुरुवर्य परमपूज्य बापूंचं प्रत्येक वर्षी विशेष प्रवचन असायचं शेवट, तेच आपल्याला महाराजांच्या मुखातून जसंची तसं जसंची तसं श्रवण करायला भेटतंय. धन्यवाद. प्रत्येक वर्षी इथून 125 किलोमीटर अंतरावरून बापू यायचे. प्रतिकूल परिस्थिती होती, पण एक कळवळा प्रेम गुरुवर्य दादांचं आणि त्यांचं जे प्रेम होतं ते काही वेगळं होतं. म्हणून ती परंपरा महाराजांनी जशीची तशी टिकवली. महाराजांना धन्यवाद. यानंतर आता लगेच हरिपाठ होईल. सगळे कार्यक्रम वेळेत चालू आहे. कमी वेळेत त्यांनी सार सांगितलेलं आहे आपल्याला, एकदम कमी वेळेत. धन्यवाद. यानंतर आता लगेच हरिपाठ आणि नंतर वेळेत कीर्तन होईल. पुंडलिका वरद हरिविठ्ठल.